लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाचे सरकार स्थापन होऊन तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांनी देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेताच कोपरगाव शहरात मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करण्यात आला. शहरातील सावरकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते हेडगेवार चौक पर्यंत ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांची आतिषबाजी करत मिरवणुकीद्वारे मिठाईचे वाटप करण्यात आले. यावेळी माननीय विजयराव वहाडणे, ॲडव्होकेट जयंत जोशी, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष विनायक गायकवाड, प्रभाकजी वाणी, चेतन खुबानी, विनीत वाडेकर, योगेश वाणी, वसंत जाधव, सुरेश कांगुने, मनोहर कृष्णानी, विजय जोशी, नंदकुमार जोशी, प्रकाश सवई, अनिल वायखिंडे, किरण थोरात, गणेश वाणी, सादिक शेख, राजेंद्र खैरे, संजय कानडे, घोडके सर, किरण पारीख, सतीश चव्हाण, संदीप गौल, निलेश साळुंके आदी अनेक कार्यकर्ते या आनंदोत्सवात सहभागी होते.